तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली आहात. तुमचे महाराज पळून गेले ते सांगा. ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं गेलं हे खोटं पसरवू नका. ब्राह्मणांबद्दल जास्त बोलाल तर घरात येऊन मारीन. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना आलेला हा ऑडिओ कॉल आणि आता एका नव्या वादाला तोंड फुटलंय. कॉल करणाऱ्याने आपलं नाव प्रशांत कोरटकर सांगितलं असलं तरी ज्या नागपूरच्या प्रशांत कोरटकरांवर आरोप केला जातोय त्यांनी हा ऑडिओ कॉल आपला नसल्याचं म्हटलंय. पण एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर आता चर्चांच्या केंद्रस्थानी आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याचा आरोप ज्या प्रशांत कोरटकरांवर केला जातोय त्याच प्रशांत कोरटकरांची सगळी हिस्ट्री या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पंचवीस तारखेला इतिहास अभ्यासक Indrajit Sawant यांनी एक फेसबुक पोस्ट केली. मुख्यमंत्र्यांचं नाव घेत एक परशुरामी ब्राह्मण आपल्याला धमक्या देत असल्याचं यात त्यांनी म्हटलं. या कॉल recording चा एक वेगळा व्हिडिओ आम्ही केलाय, तो तुम्ही पाहूच शकता. पण एकूणच थोडक्यात सांगायचं झालं तर संभाजी महाराजांना पकडून देण्यात त्यांच्या ब्राह्मण सरकारकूंचा हात असल्याचं इंद्रजित सावंतांनी केलेलं विधान कशा प्रकारे चुकीचं आहे, Indrajit Sawant हे कसे ब्राह्मण द्वेषी आहेत हे सांगत त्यांना शिवीगाळ करत छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर संभाजी महाराजांबद्दल या व्यक्तीनं आक्षेपार्ह शब्द वापरले. सावंतांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. धमकी देणाऱ्या व्यक्तीनं इंद्रजित सावंतांना आपलं नाव प्रशांत कोरटकर सांगितलं. आता प्रशांत कोरटकर ही व्यक्ती कोण आहे हे आधी जाणून घेऊयात आणि त्यानंतर या व्यक्तीनं ऑडिओ कॉलवर काय स्पष्टीकरण दिलं ते सुद्धा जाणून घेऊयात. प्रशांत कोरटकर फेसबुक, ट्विटरवर तुम्ही जर गेलात तर या व्यक्तीला तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जो फोटो दिसेल तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा. फक्त देवेंद्र फडणवीसच नाही तर सोशल मीडियावर अमित शहा, जे पी नड्डा, भगतसिंग कोश्यारी याचबरोबर अनेक बड्या नेत्यांसोबतचे फोटो प्रशांत कोरटकर यांनी शेअर केलेले आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून ते नागपुरात पत्रकार म्हणून काम करतात. ते सध्या माझा विदर्भ नावाचं न्यूज चॅनल चालवतात. राज्यातील अनेक मोठ्या I A S, I P S अधिकाऱ्यांसोबत प्रशांत कोरटकर यांचे अत्यंत जवळचे संबंध असल्याचं सुद्धा समजतंय. माझे जवळचे मित्र, जिवलग मित्र असा उल्लेख करत त्यांनी या पोलीस अधिकाऱ्यांसोबतचे फोटो फेसबुकवर शेअर केलेत. प्रशांत कोरटकर यांच्या अर्ध्याहून जास्त पोस्ट तुम्ही जर बघितल्या तर तुम्हाला याच पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या दिसतील. याच पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्यांनी अनेक फोटो शेअर केलेत. उद्धव ठाकरेंवर सुद्धा टीका करणारा अनेक पोस्ट त्यांच्या फेसबुक असेल किंवा ट्विटरवर दिसत आहेत. याचबरोबर मोहित कंबोज यांच्यासोबतचा प्रशांत कोरटकरांचा एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गुवाहाटीचा हा व्हिडिओ असल्याचा आरोप सोशल मीडियावरून केला जातोय. आता येऊयात प्रशांत कोरटकर यांच्या संपत्तीवर. मर्सिडीज कार, महागडे मोबाईल, महागडे घड्याळ वापरण्याचा प्रशांत कोरटकरांना शौक असल्याची माहिती सुद्धा मिळतेय. सोशल मीडियावरचे प्रशांत कोरटकरांचे फोटो जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला त्यांच्या उच्च राहणीमानाची कल्पना येईलच. प्रशांत कोरटकरांकडे कोट्यवधींची संपत्ती असल्याची सुद्धा माहिती मिळते. अलीकडच्या काळामध्ये त्यांनी ज्योतिष विद्या सुद्धा शिकल्याचं समोर आलेलं आहे.
नागपुरातील मनीष नगर परिसरामध्ये ते राहतात. पुणे, इंदोर त्याचबरोबर मुंबईमध्ये त्यांची अनेक अलिशान कार्यालय असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर रोहित पवारांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे. त्यांचे प्रशांत कोरटकरांचे काही फोटोज, त्याचबरोबर रोल्स रॉयस या महागड्या कारमधला प्रशांत कोरटकरांचा एक व्हिडिओ सुद्धा शेअर करत रोहित पवारांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवलेली आहे. ज्या महेश मोतेवारने लाखो लोकांना हजारो कोटींचा गंडा घातला, त्याच्या गाड्या आणि पैसे कोरटकरांकडे असून महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या माजी राज्यपाल कोश्यारी साहेबांपासून तर केंद्र तसेच राज्य सरकारमधील मोठ्या नेत्यांसोबत कोरटकरची उठबस असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. शिवाय गुवाहाटीमध्ये देखील कोरटकर हजर होता अशी चर्चा आहे. कदाचित सत्तेतील नेत्यांशी उठबस असल्याने आपल्याला कोणीही काही करू शकत नाही याचा विश्वास कोरटकरला आहे. म्हणूनच कोरटकर सारख्या विकृत प्रवृत्तीची हिंमत वाढत असावी. एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर आता प्रशांत कोरटकर यांच्या फेसबुक पोस्ट असतील किंवा सोशल मीडियावर त्यांनी एकूणच या सगळ्या बड्या नेत्यांसोबतचे जे फोटो शेअर केलेले आहेत, फडणवीसांसोबत सातत्याने त्यांनी जे फोटो शेअर केलेले आहेत यावरून त्यांच्यावर आता टीका केली जाते. आता या सगळ्या ऑडिओ क्लिप प्रकरणावर प्रशांत कोरटकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलं हे सुद्धा आपण पाहूयात. मी फक्त टीव्हीवर इंद्रजित सावंतांना बघितलंय, त्यांचा आणि माझा काही संबंध नाहीये, माझ्याकडे त्यांचा नंबर सुद्धा नाहीये. कुठल्याही पद्धतीची शहानिशा न करता अशा पद्धतीनं माझं नाव वापरणं चुकीचं आहे. मी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकू शकतो. ए आयचा वापर करून डमी ऑडिओ सर्रासपणे व्हायरल केले जातात. या प्रकरणाचा खोलवर तपास करावा असं प्रशांत कोरटकर यांनी म्हटलेलं आहे. हा ऑडिओ कॉल माझा नाही असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. एकूणच त्यांनी जरी हे म्हटलं असलं तरी आता या ऑडिओ क्लिपनंतर, ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे. प्रशांत कोरटकर यांच्या घराबाहेर मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात येत आहेत. कोरटकरांच्या मागचा आका कोण असा जाब विचारला जातोय. पोलीस तपासामध्ये या ऑडिओ क्लिप मागचं सत्य समोर येणारच आहे, पण एकूणच आता प्रशांत कोरटकरांवर सगळीकडूनच जर आपण बघितलं तर टीका केली जाते. त्यांनी ही ऑडिओ क्लिप माझी नाही असं म्हटलं असलं तरी आता मराठा समाज या प्रकरणामध्ये आक्रमक झालेला आहे. तुम्हाला एकूणच प्रशांत कोरटकर यांच्या संपत्तीवर, त्यांच्या या सगळ्या हिस्ट्रीवर काय वाटतं, या सगळ्या प्रकरणावर तुमची एकूणच काय भूमिका आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.